सर्वांना जय हरी. तर आपण आज संत तुकाराम महाराज यांचा जीवन चरित्र आणि त्यांचे कार्य आपण आज जाणून घेणार आहोत. तर मराठी संत परंपरेत आणि वारकरी भक्ती चळवळीत संत तुकाराम महाराज हे एक विलक्षण, तेजस्वी आणि अमर व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या अभंगाच्या रूपात त्यांनी सामान्य जनतेला अध्यात्म, नीतिमत्ता, सामाजिक मूल्य आणि ईश्वरभक्ती यांचे सार अत्यंत साध्या ओघवत्या वाणीमध्ये दिले. संत तुकाराम महाराजांचे जीवन म्हणजे विठ्ठल नामाची अखंड साधना, तर त्यांची कविता म्हणजे जीवन मार्ग दाखवणारा प्रकाश. आजही त्यांच्या अभंगाचा प्रभाव तितकाच जिवंत असून वारकरी संप्रदायाच्या प्रत्येक पावलावर तुकोबांची गाथा घुमत राहते. तुकाराम महाराजांचे चरित्र. संत तुकाराम महाराज यांचा जन्म 6 मार्च 1608 रोजी देहू म्हणजेच जिल्हा पुणे येथे झाला. वडील बोल्होबा आणि आई कनकाई हे अत्यंत धार्मिक आणि समाजसेवी होते. त्यांच्याच पोटी संत तुकाराम महाराज यांचा जन्म झाला. त्यांच्या घरात भक्ती, कीर्तन, सेवा आणि सत्कर्म याची परंपरा होती. लहानपणापासूनच तुकारामांना देवभाव आणि दयाभाव प्राप्त झाला. त्यांच्या जीवनात प्रारंभिक काळातच अनेक संकटे आली. तुकाराम महाराजांची दोन विवाह झाले. पहिला 13व्या वर्षी रुक्मिणीबाई यांच्यासोबत झाला, तर दुसरा विवाह 16व्या वर्षी जिजाबाई म्हणजेच आवली यांच्यासोबत झाला. जिजाबाईंना महादेव, विठ्ठल व नारायण ही तीन मुले आणि काशी, भागीरथी आणि गंगा या तीन मुली झाल्या. रुक्मिणीबाईंना दमा होता. पहिली पत्नी आणि तिच्यापासून झालेला मुलगा दुष्काळ पडल्यानंतर मरण पावले. महाराज व्यापारी होते. दुष्काळामुळे दुकान देखील बंद पडले. कुटुंबातील व्यक्तींचा मृत्यू, व्यापारातील अपयश इत्यादी या सर्व घटनांनी तुकारामांच्या मनावर खोल परिणाम झाला. यामुळे महाराजांनी विठ्ठल भक्तीचा मार्ग स्वीकारला. तुकाराम महाराजांचे आध्यात्मिक जीवन.
तुकाराम महाराजांनी दुःखाच्या काळात वारकरी संप्रदायातील संतांची शिकवण आत्मसात केली. त्यांच्या मनात विठ्ठल नावावरील निष्ठा आणि ममत्व वाढत गेले. त्यांनी जंगलातील कातळावर बसून अभंग रचना सुरू केली. या अभंगामध्ये त्यांनी देवभक्ती, सत्य, ज्ञान, प्रेम, करुणा आणि साधेपणा यांचा उत्कृष्ट संगम घडवला. त्यांच्या शब्दरचनेत कोणताही खोटेपणा नव्हता. सहज, ओघवती, साधी, लोकांना समजणारी आणि हृदयाला भिडणारी अशी जगद्गुरू तुकाराम महाराजांची अभंगवाणी घराघरात पोहोचली. नामस्मरणाची पराकाष्ठा. त्यांच्या अभंगामध्ये विठ्ठलप्रेम, भक्तिभाव, जीवन शिक्षण आणि आत्मज्ञान यांची अनोखी सांगड आढळते. विठ्ठलाशी असलेली अंतरंग नाती. तुकाराम महाराजांनी विठ्ठलाला केवळ देव म्हणून नाही, तर आपला सखा, आपला मित्र, आपला आधार मानलेले आहे. त्यांच्या अभंगामध्ये विठ्ठलाशी केलेले संवाद, रुसवे फुगवे, आर्त प्रार्थना आणि प्रेमभाव आपल्याला दिसून येतो. अभंग साहित्य तुकाराम महाराजांची आध्यात्मिक देणगी आहे. महाराजांच्या अभंगांनी मराठी साहित्याची परंपरा समृद्ध केली. तुकाराम महाराजांनी संस्कृत किंवा अवघड शब्दांचा वापर त्यांच्या साहित्यामध्ये टाळलेला आहे. महाराजांचे अभंग हे केवळ काव्य नसून जीवनाचा मार्गदर्शक ग्रंथ आहेत. तुकाराम गाथा. तुकाराम महाराजांचे अभंग एकत्र करून तुकाराम गाथा तयार झालेली आहे. आपण ती प्रत्येकानं वाचली, ऐकली देखील आहे. ही गाथा वारकरी संप्रदायातील अत्यंत महत्त्वाचा धार्मिक ग्रंथ मानली जाते. त्यातील साधी भाषा, हृदयस्पर्शी भावना आणि जीवनातील व्यावहारिक मार्गदर्शन आजही लाखो लोकांच्या जीवनात बदल घडवते आहे आणि यापुढेही ते बदल घडत राहणार आहेत. महाराजांनी रचलेली तुकाराम गाथा काही समाजकंटकांमुळे त्यांना पाण्यात म्हणजेच इंद्रायणी नदीत सोडावी लागली. दुःखी अंतःकरणाने तुकाराम महाराज 13 दिवस तिथेच काही न खाता पिता बसून राहिले. परंतु 14व्या दिवशी प्रत्यक्ष इंद्रायणीने त्यांना गाथा परत आणून दिल्या अशी आख्यायिका देखील आहे.
त्यांच्या अभंगाचे वैशिष्ट्य आपण आता जाणून घेऊयात. सोप्या सर्वसामान्य भाषेत आध्यात्मिक संदेश त्यांच्या अभंगामध्ये आढळतो. सामाजिक कुरीतींवर त्यांनी तीव्र प्रहार केलेला आहे. समता, प्रेम, करुणा यांचा सातत्यपूर्ण उपदेश जगद्गुरू तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये करतात. कर्मप्रधान विचार, कर्म कर, नाम जप, अहंकाराचा त्याग आणि नम्रतेचा आग्रह हे त्यांच्या अभंगाचे वैशिष्ट्य आहे. त्यांचे प्रसिद्ध अभंग आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घुमत आहेत. आता वारी नेऊ काय माझे मनोहर, दास तुका म्हणे मज काय भीती. सामाजिक विचार आणि सुधारणा. तुकाराम महाराज हे केवळ आध्यात्मिक संत नव्हते, तर समाज सुधारकही होते. जातीवाद व सामाजिक कुरीतींवरील त्यांनी आवाज उठवलेला आहे. तुकाराम महाराजांनी जातीभेद, अंधश्रद्धा, अनिष्ट प्रथांना त्यांच्या अभंगातून कडाडून विरोध केलेला आहे. त्यांच्या अभंगामध्ये मानवतेचा संदेश स्पष्टपणे दिसून येतो. जातीपाती विचार नाही, जो जे वांछे तो ते चोखावे. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून स्त्रियांच्या आदराचा, गरिबांच्या सेवाभावाचा संदेश दिलेला आहे. त्यांच्या दृष्टीने ईश्वर प्राप्तीचा मार्ग सर्वांसाठी समान होता. वारकरी संप्रदायातील संत तुकाराम महाराजांचे स्थान. वारकरी संप्रदायात ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम महाराज हे तेजस्वी परंपरा लाभलेले संत आहेत. पंढरपूरच्या वारीत तुकोबांची गाथा आणि त्यांचा तुकडोजी महाराजांचा पालखी सोहळा हे आध्यात्मिक ऊर्जा देणारी पर्व आहे. तुकाराम महाराजांची समाज सुधारक म्हणून भूमिका. तुकाराम महाराजांनी समाजातील जातीभेद, दांभिकता, खोट्या रूढी परंपरा, अंधश्रद्धा यांचा कठोर शब्दात निषेध केलेला आहे. आजही लाखो वारकरी नित्य तुकाराम गाथा म्हणतात आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन अनुभवतात.
श्रमाला प्रतिष्ठा दिली. ते म्हणतात, श्रम आणि कष्टाने केलेले कार्यच श्रेष्ठ. भीक मागणे किंवा फसवणूक करणे हे धर्माविरुद्ध आहे, असे जगद्गुरू तुकाराम महाराज सांगताहेत. तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज. तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट महाराष्ट्राच्या इतिहासातील सुवर्णक्षण मानली जाते. छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज या दोघांचे एकमेकांवर अतिशय प्रेम होते. शिवरायांच्या मनामध्ये तुकाराम महाराजांबद्दल खूप श्रद्धा होती. तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना धर्म, न्याय, सेवा आणि प्रजा कल्याणाचा मार्ग सांभाळण्याची प्रेरणा दिली. या दोन्ही महान व्यक्तींच्या भेटीमुळे महाराष्ट्रात धर्म, संस्कृती आणि स्वराज्य यांचा सुंदर असा संगम झालेला आहे. संत तुकाराम महाराजांची शिकवण, नामस्मरणाचे महत्त्व. तुकाराम महाराज म्हणतात की रामकृष्ण हरी म्हणा साधू पांढरी. नामस्मरणाने मन शुद्ध होते, अहंकार दूर होतो आणि मनुष्याला खरी शांतता मिळते. साधेपणा आणि नम्रता. साधे जीवन जगणे, लोभ अहंकाराचा त्याग करणे हा तुकाराम महाराजांचा मुख्य संदेश आहे. कर्मयोग. कर्म जरी करावे लागले तरी नाम सोडू नये, असे तुकाराम महाराज म्हणत आहेत. कर्म करताना समत्व बुद्धी ठेवणे हे त्यांच्या विचारांचे वैशिष्ट्य देखील आहे. वैकुंठगमन तुकाराम महाराजांचा अखेरचा दिवस. इसवी सन 1650मध्ये तुकाराम महाराजांचे वैकुंठगमन झाले अशी पौराणिक लोकपरंपरा आहे. ते देहू घाटाजवळ कीर्तन करत असताना विठ्ठलाच्या विमानात बसून स्वर्गारोहण केल्याचे वर्णन आढळते. आजच्या काळामध्ये संत तुकाराम महाराजांचे महत्त्व. आजच्या डिजिटल युगातही संत तुकाराम महाराजांच्या शिकवणी काल सुसंगत आहेत. ताणतणावाच्या जीवनात नामस्मरणाची शक्ती, स्पर्धात्मक जगात नम्रता, सद्भावना आणि सकारात्मकता, सामाजिक ऐक्य वाढवणारा समतेचा संदेश, पर्यावरण, निसर्ग आणि साधेपणाला प्राधान्य देणारा जीवनक्रम. तुकाराम महाराजांचे अभंग हे आजही लाखो मराठी लोकांच्या प्रेरणेचा, श्रद्धेचा आणि आध्यात्मिक आधाराचा स्रोत आहेत. संत तुकाराम महाराज हे भक्तीच्या विश्वातील तेजस्वी, अद्वितीय आणि अमर व्यक्तिमत्व आहे.
आपल्या अभंगाद्वारे त्यांनी मराठी समाजात नैतिक मूल्यांची, भक्तीची, सत्याची आणि मानवतेची क्रांती ही केलेली आहे. त्यांचा एक महत्त्वाचा संदेश आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. हे मानवतेचे सर्वोच्च तत्व आजही लाखो लोकांच्या जीवनाला दिशा देत आहेत.